नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. तर नारळ पौर्णिमा जवळ आल्या, तर आपण आज नारळाचा भात बनवणार आहे. तर ही आयडिया कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आवडली लाईक करा, सबस्क्राईब करा. तर आज आपण नारळ भात बनवतोय. तर रेसिपीला सुरुवात करूया. मी खोबरे घेतले, ते एक वाटी खोबरे घेतले वल्ला नारळाचं काप करून. मी पाठचा भाग नाही काढला जेव्हा, त्याच्यात पण खूप टेस्ट असते. बासमती अख्खा तांदूळ घेतला आहे असा लांबता. तुम्हाला कोलम घ्यायचा असला घ्या, तुम्हाला आवडेल ती तांदूळ घेऊ शकताय. तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतल्यात आणि नितळाय ठेवल्यात चाळणीमध्ये. आता मी दुधात केसर घालून ठेवणार आहे 4-5 काड्या. एक चमचा तुपामध्येच आपण भात बनवतो. एक चमचाच तूप घातलं आहे मी. तूप नितळ कापून त्यात काजू बदामचं काप घालूया. ड्रायफ्रूट तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता कोणतं पण. 4 लवंगा घेतल्या, त्या 2 वेलची घेतल्या, एक दालचिनीचा तुकडा घेतला आहे आणि ती आपण तेल तुपामध्ये परतून घेणार आहे व्यवस्थित. दालचिनी लवंग खमंगपणा येतो आपल्या भाताला, टेस्ट भारी येते घातल्यामुळं. सगळं ड्रायफ्रूट आपण तुपात परतून घेणार आहे आणि ते खडं मसाला पण घ्यायचे. आता नितळून घेतलं आपण तांदूळ घालूया. तांदूळ तुपामध्ये परतून घेतल्या छान भात होतोय, सुगंध येतोय बघा भाजीला तसा. असं तांदूळ चांगलं परतून घ्यायचं व्यवस्थित आणि आपला मोकळा मोकळा भात होतोय. आता ही मिक्सरच्या भांड्यात मी खोबरं वाटून घेतलेलं ती घालूया आपण अर्धी वाटी. त्यात थोडंसं पाणी घालायचं मिक्सरच्या भांड्यामध्ये, ते पण घालायचं आपल्याला. तर सर्व आपण तुपामध्ये परतून घेणार आहे. असं तुपामध्ये परतले ना खूप मोकळा भात होतोय छान. तर एक वाटी गूळ घालूया आपण. आज गुळामध्ये आपण भात बनवतोय, नारळ भात. तर एक वाटी गूळ घालणार आहे. गूळ पण मिक्स करून घ्यायचा आपण. आपण आता केसरच्या काड्या घातल्या ते दूध घालूया आपण. कलर पण भाताला येतो आणि टेस्ट पण वाढते आपल्या भाताची. आता मिक्सरच्या भांड्यात मी पाणी एक वाटी घातलं, तसं पण एकूण 4 वाट्या पाणी घालणार आहे. कुकरमध्ये भात करायचा असला तर 2 वाट्या पाण्यात भात शिजतो आपल्या, पण कडेमध्ये करायचं तर जास्त पाणी लागतं, 4 वाट्या. आपण 4 वाट्या पाणी वापरणार आता आहे भाताला. मिक्स करून घ्यायचं. एक चमचा वेलची पावडर घातली मी, वेलची पण 2 घातल्या त्या. अजून सुगंध वाढायला मी अजून वेलची पावडर घातल्या साखरात बारीक केलेली. चवीपुरतं मीठ घालूया आणि मिक्स करून घेऊया.
अगदी 5 मिनिटात भात तयार होते बघा झटपट. मिक्स करून घेतल्यानंतर झाकण ठेवायचं, मधून आतून चेक करत राहायचं. अगदीच 5 मिनिटात आपला भात तयार होते बघा. भातातलं पाणी तर सगळं शोषून घेतलेलं आहे, मोकळा मोकळा झालेला आहे भात, सुट्टा झाला आहे बघा. आणि भाताला आपल्या कलर पण आलेला आहे गुळामुळं आणि केसरमुळं. तुम्ही पण हे रक्षाबंधनाला नारळ पौर्णिमेला नारळ भात बनवा. अगदी सोप्या पद्धतीने आपण बनवला हे भात. आपला भात पण शिजलेला, मी गॅस आता बंद करून घेतला. अजिबात चिकट झाला नाही. आता मी ही तडक्या पॅन घेतलेला आहे बघा. माझी आयडिया बघा तुम्हाला आवडते का. आपण 2 काजू घालूया, एक दालचिनीचा तुकडा घालूया, तिथे ठेवूया. आता भात आपण ह्याच्यामध्ये घालूया. जेवढा बसतो तेवढा आपण थोडासा फुलवर दाबून घालायचा आहे. भात गरम असल्यामुळे आपल्याला वाटी धरता येत नाही म्हणून मी ही आयडिया वापरले. असा केल्यानं छान असे आपल्या डिशमध्ये होतोय भात. बघा मी डिशमध्ये ठेवलाय, खूप सुंदर आलाय ना. नारळ पण साईडला ठेवलेला आहे. नारळ भात म्हणले तर नारळ तर साईडला आला पाहिजे. तुम्ही पण असंच रक्षाबंधनाला नारळ पूर्ण भात बनवा. रेसिपीला धन्यवाद. Bye bye.